नमस्कार, माझं नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. मी पेन अँड पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंटचे लीड कन्सल्टंट आहोत Kolhapur Cancer Centreमध्ये. आतापर्यंत आम्ही बऱ्याच प्रश्न पॅलिएटिव्ह केअरबद्दल ऐकलेले आहेत. आता डोक्यात अजून एक प्रश्न येतात की पॅलिएटिव्ह केअर कुठे चालू केलं जात आहे, कुठे? हे बेसिकली बऱ्याच जागा आहेत कुठे आपण चालू करू शकतात. पहिल्यांदा पेशंट जेव्हा रेफर होतोय पेशंट आपल्याकडे, ते OPDमध्ये येतात, आउट पेशंट डिपार्टमेंटमध्ये. 90% लोकांच्या जे काही क्वालिटी ऑफ लाईफला इंटरफिअर करणं जे काही सिमटम्स असतात, ते सिमटम्सला असेसमेंट करून आपण OPDमध्येच मॅनेज करतो मेजॉरिटी पेशंट्स. पण 10 ते 15% असं पेशंट्स असतात जे पेशंट्सच्या आपल्याला ॲडमिट करून त्यांना जे काही त्यांना त्रास होतोय ते त्रास कमी करण्यासाठी इंजेक्टेबल जे काही म्हणजे इंट्राव्हेनसली जे काही आपण इंजेक्शन देतो ते इंजेक्शन आपल्याला द्यावा लागतो. ते पण सवय आपल्याकडे आहेत. ते सेकंड पार्ट आहे in patient department. In patient म्हणजे पेशंटला आपण ॲडमिट करतो आणि पेशंटच्या वेदना बाबतीत, पेशंटचे इन्फेक्शन असू देत, पेशंटला फंगेटिंग वुंड असतात, त्याच्या ड्रेसिंग लागतात, बेड्सवर असतात, त्याच्या ड्रेसिंग आणि केअर लागतात. आणि शेवटच्या टप्प्यातलं जे पेशंट्स असतात जे घरी मॅनेज होऊ शकत नाही, तसं पेशंटला पण आपण ॲडमिट करून घेतो आणि त्यांच्यात जे काही त्रास आहे ते त्रास कमी करण्यासाठी इंजेक्शन्स जे काही अप्रोप्रिएट इंजेक्शन्स आहे आपण चालू करून त्यांना आराम देतात. हे दुसरे लेवल आहे. आणि तिसरे लेवल, बऱ्याच पेशंटला पोटातलं पाणी भरलेलं असतं, छातीतलं पाणी भरलेलं असतं. ते तसं पेशंटला आपण डे केअरमध्ये ट्रीट करतो. Day Care म्हणजे काय, सकाळी आले, स्मॉल एक छोटेसे एक प्रोसिजर त्यांचं जे काय ते प्रोसिजर करून ते परत घरी जाऊ शकतात. म्हणजे 1 तास 2 तासामध्ये त्यांचा जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स आम्ही सॉल्व्ह करून, पाणी काढायचे असेल, काही ट्यूब टाकायचे असेल, ते सगळं करून आपण त्यांना घरी पाठवतो. हे तिसरे लेवल आहे. चौथा लेवल, जे एकदम बेड रिडन पेशंट आहेत, ज्यांना हॉस्पिटलायझेशन लागत नाही आहे पण ते शेवटच्या टप्प्याला आहे, दिवस नाही तर आठवडे आहे त्यांच्याकडे, तसं पेशंटला आपण Home-Based Palliative Care पण करतात. म्हणजे त्यांचं घरी जाऊन ते तिथे एक टीम असतो नर्सिंगच्या, डॉक्टरांच्या, जे ट्रेंड असतात पॅलिएटिव्ह केअरमध्ये, ते घरी जातात, त्यांना विचारतात काय प्रॉब्लेम आहे, काय आहे, आणि हे दर आठवड्या आठवड्यात जाऊन त्यांना भेटतात आणि काय प्रोग्रेस होतोय, काय डिटोरेशन होतंय ते सगळं त्यांना विचारून त्याच्याप्रमाणे त्यांच्या मेडिकेशन्समध्ये चेंजेस करतात घरीच. हे खूप महत्त्वाच्या अँगल आहे. आणि भारतात असं देशात मध्ये ज्यांना इन्शुरन्स नाही आहे, ज्यांना ओव्हरऑल हेल्थ कव्हरेज नाही आहे, जे पेशंटला गरज नाही आहे ॲडमिशन करायची आणि शेवटच्या टप्प्यात जे काही वेळ आहे त्यांना त्यांच्या फॅमिलीसोबत घालायचं आहे, तसं पेशंटला आपण Home-Based Palliative Care देतो. असं थोडी पेशंट्स असतात जे पेशंटला Home-Based Palliative Care असतात, पण ते रिमोट एरियामध्ये असते, नाहीतर कोणी थोडीशी मिनिमम स्टाफ आहेत जे त्यांना सपोर्ट त्यांना भेटू शकतात, जसं की त्यांचे फॅमिली डॉक्टर असू देत, त्यांचं लोकल हॉस्पिटल असू देत. त्या तसं पेशंटला आपण फोनवर पण टेलिफोनिक कन्सल्टेशन करून सुद्धा, व्हिडिओ कॉल करून सुद्धा बऱ्याच जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स आणि डाऊट्स असतात त्या डॉक्टरांना आपण लायझन करायची प्रयत्न करतो. हे बेसिकली एक ट्रँगल आहे, ते एक फॅमिली डॉक्टर, एक पॅलिएटिव्ह केअर फिजिशियन आणि पेशंट. पेशंटच्या बाबतीत जे काही त्यांचा प्रॉब्लेम आहेत, पॅलिएटिव्ह फॅमिली फिजिशियन त्यांच्याकडे जातात, चेक करतात, त्यांच्या जे काही लेवलवर काही त्यांना मॅनेज करायचं असेल तर ते सगळं मॅनेज करतात. पण ते सोडून वेगळं काहीतरी त्यांना वाटलं आणि त्या पेशंटला पण शिफ्ट करायला खूप वेळ लागणार आहे आणि ते पेशंट कडे पैशाचे हे नाही आहे की बाबा इथे येऊन ते ऍडमिट व्हावं, पण घरीच ते मॅनेज करायची विचार आहे त्यांची, तर तसं पेशंटला आपण लायझन केअर म्हणतोय, आपण कंटिन्युअम ऑफ केअर मेंटेन करतो family doctor, palliative care physician आणि पेशंट सोबत. ह्याच्याबद्दल काही तुम्हाला प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि आम्हाला विचारू शकता. Thank you.